आज मी तुम्हाला अंगावर शहारे आणणारी पुण्याजवळील लोहेगाव या गावातली खरी आणि भयान गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट मला माझ्या मित्राने अमोल यांनी स्वतः सांगितली होती. त्या रात्रीच्या त्याच्या अनुभवाने त्याचं आयुष्यच बदलून गेलं होतं. जेव्हा त्याने ही गोष्ट सांगितली तेव्हा त्याचा आवाज थरथरत होता आणि डोळ्यात ती भीती अजूनही जिवंत होती. त्या रात्री काहीतरी झालं होतं जे आजही त्याच्या मनात जिवंत आहे. अमोल हा माझ्या कॉलेजपासूनचा जुना मित्र, सध्या एका आर्किटेक्चर कंपनीत काम करत होता. एक दिवस त्याला कंपनीने एक प्रोजेक्ट दिला. लोहेगाव या गावात एक जुना वाडा रिसॉर्टमध्ये बदलायचा होता. त्या वाड्याचं नाव होतं पाटलांचा वाडा. एकेकाळी नावाजलेलं घराणं, पण गेली 30 वर्ष तो वाडा ओसाड पडलेला होता. गावकरी त्याच्याजवळ जाणंही टाळत असत. अमोल गावात पोहोचला. गावकरी त्याला बघतच थांबले. काहींनी थांबवत म्हटलं, साहेब तिथं जाऊ नका, संध्याकाळी त्या वाड्यात काहीतरी हालचाल होते, आवाज येतात. अमोल हसत म्हणाला, माझं फक्त मोजमापाचं काम आहे, 2 तासात संपवतो आणि निघतो. दुपारच्या सुमारास अमोल वाड्यात गेला. गोप्या नावाचा एक गावकरी त्याच्यासोबत होता, पण दरवाजाजवळच थांबला. साहेब, मी आत येणार नाही, तुम्ही बघा तुमचं काम. दरवाजा गंजलेला होता. त्याने हळूहळू तो ढकलला. आत एक विचित्र शांतता होती. वातावरणात गारवा, भिंतीवर जुन्या फोटोंची रांग, कुणीतरी थंड नजरेने बघणारे चेहरे, मधोमध एक जुना देवघर आणि त्यात ठेवलेला काळा भयंकर मूड. अमोल काम करत होता. अचानक त्याच्या मागे कुणीतरी चालल्याचा आवाज आला.
तो वळला. कुणीच नव्हतं. पण पुन्हा तो कामात गुंतला. पण मग त्याच्या मानेला थंड श्वास जाणवला. तो दचकला. कोण आहे तिथे? फक्त शांतता आणि हृदयाच्या धडधडीचा आवाज. संध्याकाळ झाली होती. नेटवर्क गायब. गोप्या दिसत नव्हता. अमोल दरवाजाकडे गेला, पण दरवाजा उघडत नव्हता. तेवढ्यात खिडकीतून त्याला काहीतरी दिसलं. एक बाई, लांब केस, लाल साडी आणि डोकं वाकवून हलणारी चाल. ती वाड्याकडे येत होती. तो मागे सरकतो आणि पाठीमागून दबक्या स्वरात आवाज येतो, तू पुन्हा का आलास? वरच्या मजल्यावर कसाबसा पोहोचून अमोल एक कपाट उघडतो. त्यात एक जळालेला कागद. त्यावर लिहिलं होतं, पाटलांच्या घरात जे झालं ते देवीच्या रागामुळे. सावित्रीने पूजेचा अपमान केला आणि मग मृत्यूंची मालिका सुरू झाली. ती स्वतःही देवघरात जळून मेली. जो इथे राहतो त्याचं जीवन संपतं. खिडकीतून तो पाहतो, गावकरी मशाली घेऊन वाड्याकडे बघत आहेत. एक वृद्ध बोलतो, जो या वाड्यात राहतो, रात्र घालवतो, तो परत येत नाही. आणि मग ती बाई जिन्यावर चढत होती. अमोल स्तब्ध आणि भीतीने थिजलेला. सकाळी गावकरी वाड्यात गेले. अमोल तिथे नव्हता. पण देवघरात एक नवीन फोटो होता. त्यात अमोल एका कोपऱ्यात उभा, पांढऱ्या डोळ्यांनी बघणारा, निशब्द, भयावह. ही गोष्ट खरी आहे का की अमोलच्या मनाची एक कल्पना होती? पण आजही लोहे गावातल्या पाटलांच्या वाड्याकडे कोणी बघत नाही, कारण तो अजूनही तिथेच आहे.